नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 संदर्भात. तर बघा मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या भरती नवीन इम्पॉर्टंट जे काही पत्र आहे ते त्या ठिकाणी आलेलं आहे. जिल्हा परिषदेच्या भरतीच्या संदर्भात अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, जिल्हा परिषदेचं नवीन इम्पॉर्टंट पत्र कशा संदर्भात आहे, काय माहिती आहे ती आपण ह्या ठिकाणी पाहूया, म्हणजे जेणेकरून तुम्हाला संपूर्ण जी काही माहिती आहे ती कळेल. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, जिल्हा परिषद रत्नागिरी अंतर्गत हे जे काही परिपत्रक आहे ते काढण्यात आलेले आहे. शिक्षक विभागामार्फत हे परिपत्रक आहे. जिल्हा परिषद रत्नागिरीच्या शिक्षण विभागामार्फत हे परिपत्रक या ठिकाणी काढण्यात आले आहे. परिपत्रकाचा दिनांक जर आपण ह्या ठिकाणी पाहिला तर 18 मार्च म्हणजेच आजच आलेलं परिपत्रक आहे. प्रति सर्व संबंधित शिक्षण सेवकांसंदर्भात हे परिपत्रक आहे. विषय काय, शिक्षण सेवक नियुक्तीबाबत. आता बघा संपूर्ण माहिती काय. उपरोक्त विषयान्वये व संदर्भ क्रमांक 2 चे पत्रान्वये या कार्यालयाकडून पवित्र प्रणालीद्वारे निवड झालेल्या शिक्षण सेवकांची समुपदेशन प्रक्रिया दिनांक 19 मार्च व दिनांक 20 मार्च 2024 रोजी घेण्यात येणार होती. तरी आचारसंहिता प्रसिद्धीपत्रक दिनांक 7/1/2007 रोजी प्रसिद्ध करण्यात आले होते. सदरच्या प्रसिद्धीपत्रकातील मुद्दा क्रमांक 7.9 मध्ये आयोगाच्या पूर्व मान्यतेशिवाय या कालावधीमध्ये शासनामध्ये किंवा मग सार्वजनिक उपक्रमांमध्ये कोणत्याही नियुक्त्या किंवा पदोन्नत्या करण्यात येणार नाहीत असे नमूद आहे. या कार्यालयाकडून उपरोक्त संदर्भ क्रमांक 3 चे पत्रान्वये निवडणूक आयोगाकडे समुपदेशन प्रक्रियेकरिता परवानगीची मागणी करण्यात आलेली आहे. सदरची परवानगी अद्याप प्राप्त नाही. सदरची परवानगी या कार्यालयास प्राप्त होताच समुपदेशन प्रक्रियेबाबत आपणास कळवण्यात येईल. तरी दिनांक 19 मार्च व 20 मार्च रोजीचे समुपदेशन सद्यस्थितीत स्थगित करण्यात येत आहे. समुपदेशनाची पुढील नवीन तारीख अलाहिदा कळवण्यात येईल. तर बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी आपण ZPला रिलेट करू शकतो. ZPच्या शिक्षण विभागामार्फत ही परिपत्रक या ठिकाणी आहे. परंतु ZPचे जे काही जसं आपण पाहिलं असेल, आरोग्यसेवक असेल, आरोग्यसेविका, ग्रामसेवक या पदांसंदर्भाचं जे काही वेळापत्रक आहे ते आलेलं नाही आहे. आणि त्या संदर्भात मी तुम्हाला वेळोवेळी सांगण्यात आलेलं आहे की आयोगाची पूर्वमान्यता त्या ठिकाणी घ्यावी लागेल. आयोगाची पूर्वमान्यता घेण्यासाठी कार्यालयाकडून जे काही पत्र आहे ते निवडणूक आयोगाकडे त्या ठिकाणी परवानगी घेण्यासाठी पाठवलं गेलं पाहिजे. जर ग्रामविकास विभागाकडून जर ते पत्र त्या ठिकाणी पाठवण्यात आलं असेल आयोगाकडे आणि आयोगाने जर त्या ठिकाणी मान्यता दिली तर तुमचं वेळापत्रक त्या ठिकाणी येऊ शकतं. परंतु तशा पद्धतीचं पत्र गेल्याची माहिती मला आहे, परंतु ते पत्र अजूनपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकलेलं नाही आहे. त्यामुळे मी तुम्हाला ती माहिती खात्रीशीर सांगू शकत नाही आहे. ठीक आहे मित्रांनो, प्रूफ आपल्याला हवा असताना ते प्रूफ आपल्याजवळ नसल्यामुळे मी तुम्हाला ती माहिती सांगत नाही आहे, परंतु तशी माहिती आहे. तर बघा, ZPमध्ये सुद्धा या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे की हा जो काही विषय आहे शिक्षण सेवक संदर्भात, तर बघा 19 मार्च आणि 20 मार्च रोजी त्यांचे त्या ठिकाणी समुपदेशन होणार होते. तर त्या संदर्भात त्यांनी मान्यतेसाठी पूर्व परवानगीसाठी त्या ठिकाणी आयोगाला पत्र पाठवलेलं आहे, परंतु अद्यापही आयोगाकडून जी काही मान्यता आहे ती परवानगी अद्याप प्राप्त झालेली नाही आहे. त्यामुळे सदरची परवानगी आकारल्यास प्राप्त होताच समुपदेशन जे आहे ते त्या ठिकाणी समुपदेशनाबाबत जे काही उमेदवार असतील त्या उमेदवारांना त्या ठिकाणी कळवण्यात येणार आहे. तशाच पद्धतीने मित्रांनो, जर त्या ठिकाणी ग्रामविकास विभागातर्फे वेळापत्रक जाहीर करण्यासंदर्भात जर पूर्व परवानगीचं परिपत्रक त्या ठिकाणी आयोगाला पाठवलं गेलं असेल आणि ती परवानगी त्या ठिकाणी प्राप्त झाली, परवानगी प्राप्त होताच आपलं जे काही वेळापत्रक आहे ते जाहीर होईल किंवा मग त्या संदर्भातची आपल्याला काहीतरी माहिती त्या ठिकाणी मिळून जाईल. तर अशा पद्धतीची इम्पॉर्टंट माहिती या ठिकाणी ZPच्या संदर्भात होती. अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ त्या ठिकाणी आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा आणि जे काही शिक्षण सेवक असतील तुमचे मित्र वगैरे ज्यांची नियुक्ती झाली असेल त्यांनासुद्धा हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा, म्हणजेच त्यांनासुद्धा अपडेट त्या ठिकाणी मिळून जाईल. अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची महत्त्वाची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.